नमस्कार मंडळी, मी मिळात फारम माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत पुन्हा एकदा सलग तिसऱ्या दिवशी कुडाळ तालुक्यातील कुडाळमधील मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे श्रीदेवी केळबाई मंदिर आणि आज चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळ यांचा या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे. नेमके दशावतार कोण कोण आहेत कलाकार या संचामध्ये आपण बघणार आहोत. चला तर आपण आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून.
अनमोल या प्रीतीला गवटाळूनी धरावे, प्रीती तुझी स्मरावी हृदया, प्रीती तुझी स्मरावी हृदयात साठ व्हावी.
काय कोण माझ्या पूर्वजाची परपुण्य, नव्हे तर माता पित्यांचा आशीर्वाद येणे करत या सप्तम पत्राचा राजकिरीट आज या मुंड दैत्याच्या मस्तकी ठेवण्यात आला.
त्या माझ्या पूज्य आणि पवित्र मातृपितृ देवतेनं या धनुकुलाचा राजकीय माझ्या मस्तकी सोडविला तर तिला
गोरे दशावतार नाट्य मंडळ यांचा हा या ठिकाणी केळबाई मंदिर या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे आणि आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला त्यांची व्हॅन दाखवतोय. काही वेळातच आपण दशावतार कलाकार कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण या ह्याच्यातून माध्यमातून आपण बघतोय. या चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळातील यंदाच्या संचातील कलाकार आपण बघतोय, ओळख करून घेतोय. हे जे कलाकार आहेत त्यांचं नाव आपण विचारूया आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्या नाट्यप्रयोगाचं नाव आणि त्यांची आजची भूमिका यांच्याकडून जाणून घेऊया. नाव तुमचं?
माझं नाव संजय केशव मेस्त्री.
संजय काका मेस्त्री ह्या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याचं नाव
त्याचं नाव पापपुण्य.
पाप पुण्य हा नाट्यप्रयोग आहे आणि ह्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका तुम्ही कशा रीतीने साकारताय, काय सांगाल?
माझी भूमिका मी राज करताय, वीरमणी राज करतो.
राजकारण त्याच्या जीवनात कश
त्याच्या जीवनात म्हणजे भक्तिमार्ग जो करतो त्या भक्तिमार्गात अडथळा आणण्यासाठी दुसरे म्हणजे असुर निर्माण होतात, त्या असुरांना आपण बोध करावा, त्याच्यानंतर भक्तिमार्ग कसा आहे हे सांगण्यासाठी हा ही माझी भूमिका आहे.
ओके, यंदा या कंपनीत आहात की गेल्या वर्षीसुद्धा याच गेल्या वर्षीसुद्धा याच कंपनीत होते, यंदासुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत.
गेल्या वर्षी होतो मी.
संजय काका मेस्त्री हे खूप अनुभवी, संयमी, प्रत्येक बिराडामध्ये त्यांची जी म्हणजे त्यांची ओळख आहे ती एक शांत सुस्वभावी माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. प्रत्येक कंपनीचे मालकसुद्धा सांगतील, नाट्यरसिकसुद्धा सांगतील, अशा स्वरूपाचं हे व्यक्तिमत्व आणि आज बऱ्याच दिवसानंतर मला भेटलं आहे. धन्यवाद तुम्हाला, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळातील हे एक अजून एक कलाकार आहेत, त्यांची आपण ओळख करून घ्या. नाव तुमचं?
माझं नाव संदेश संतोष शिरवलकर.
सं संदेश शिरवलकर आज या ठिकाणी आहेत आणि या नाट्य मंडळामध्ये तुम्ही कोणकोणत्या भूमिका साकारता?
हां. मी स्त्री भूमिका पात्र साकार करीत आहे आणि त्या भूमिकेत माझे पद्मा नाव आहे.
स्त्री पात्र हे कलाकार आहेत. ओके, आणि आजच्या या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून तुमची भेट झाली. यंदाच या कंपनीमध्ये की
यंदाच या कंपनीत
नवोदित कलाकार, स्त्री अभिनय कलाकार आपल्यासोबत ह्या कंपनीमध्ये बघायला मिळणार आहेत. संदेश शिरवलकर, तुम्हाला भावी वाटचालीस माझा सिंधुदुर्ग मिनाद वारंग या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
शिरवलकर.
धन्यवाद.
लागली सांगते. आज माझ्या स्पर्शानं तुझी भूक एका वज्राप्रमाणे घडतंय. आज तुला वज्राक्ष म्हणून ओळखतील. साऱ्याला जाऊन सांग माझं नाव वज्रनाभ आहे म्हणून. प्रत्येकाला सांगून त्याला संबोध करायचा. देवतांची
दशावतार नाट्य मंडळातील खलनायकाच्या ज्या भूमिका करतात ते दोन्ही कलाकार आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला आपण यांची ओळख करून घेऊया आणि आजचं जे नाट्यप्रयोग आहे, नाट्यप्रयोगाचं नाव आणि तुमची भूमिका या ठिकाणी सांगायची आहे. सुरुवातीला यंदाच्या नवीन संचातील खलनायक आहेत, नाव तुमचं या रसिक प्रेक्षकांना कळू देत.
माझं खरं नाव शरद नाईक आहे आणि या भूमिकेशी मी मुंबई दैत्य म्हणून आहे. आणि यंदाचा आमचा नवीन संचातील एक नवीन प्रयोग, नाट्यप्रयोग लोकांच्या मनोरंजनासाठी आणि बाहेर म्हणजे लोक आवड आता दोन तीन दिवस आले, लोकांना प्रोत्साहन येऊन सांगतायत काय तर नाट्यप्रयोग छान झालाय म्हणून. हा नाट्यप्रयोग आगळा वेगळा म्हणजे कसा, मुंबईची बाबा मुंबादेवी हे मुंबईला नाव कसं पडलं याचं मूळ आहे आणि आवर्जून रसिक प्रेक्षकांना आवडेल अशी भूमिका आणि कलाकारही आहेत.
ओके, तुमचं नाव काय सांग?
नमस्कार, माझं नाव पांडुरंग तांडेल.
तांडेल.
मी मी मुंबासुराचा पुत्र वज्रनाभ ही माझी भूमिका. शरद भाऊने सर्व काही सांगितलंय, त्याप्रमाणे नवीन संचार हा आमचा प्रयोग चाललेला आहे.
ओके, निश्चितच तुम्ही यंदा याच कंपनीमध्ये होता की गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी पण मी
म्हणजे या गेल्या वर्षी हे कलाकार या ठिकाणी होते, यंदा नवीन संचात हे खलनायक आपल्याला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला दोन्ही खलनायकांना माझा सिंधुदुर्ग मी नावाद्वारा यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. यंदाच्या या नवीन संचामध्ये हे दशावतार कलाकार नारदाची भूमिका करणारे आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊया. नाव तुमचं?
यशवंत उर्फ राहुल परब.
राहुल परब. यंदा या संचामध्ये नवीन कलाकार आहेत, ते पाहायला मिळणार आहेत नारद या भूमिकेमध्ये. तुम्हाला चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. भाई वाटचालीस.
आणि तद्वत तो केव्हा सफल होईल असा विचार एका क्षणी ज्याने आम्हाला जन्म दिला, ती आमची मातृपितृदेवता आणि त्याच मातृपितृ देवतेच्या मुखातून बोल निघाले बाळ देव मांडला. आणि या जगात जगाचा दैवताला अभिमानानं जगलं पाहिजे, माणसाला असणार तो नाहीसा केला पाहिजे.
हे जे दशावतार कलाकार, स्त्री अभिनय कलाकार आपण बघतोय, यांची आपण ओळख करून घेतोय. यंदा या चेंदवणकर गोरे दशावतार नाट्यमंडळामध्ये नवीन म्हणून या कंपनीमध्ये बघायला मिळणार आहात. नाव तुमचं?
अजिंक्य गवस.
अजिंक्य गवस आपल्यासोबत आहेत, स्त्री अभिनय कलाकार. आजच्या नाट्यप्रयोगामध्ये पाप पुण्य हा नाट्यप्रयोग आहे. नाट्यप्रयोगामध्ये तुमची भूमिका काय आहे, काय सांगाल?
मी राजकन्या चंद्रप्रभा आज साकारते.
ते
चंद्रप्रभा ही एका राजाची राजकन्या आणि त्याच्यावर आज ही भूमिका आहे.
ओके, धन्यवाद तुम्हाला. भावी वाटचालीस माझा सिंधुदुर्ग मीना यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. सम्राट जे संबोधले जातात बुवा संदीप कोणसकर, नाट्य लेखक सुद्धा आहेत ते आहेत. आणि आजचा हा जो चेंदवणकर गोरे दशावतार नाट्यमंडळ यांचा नाट्यप्रयोग आहे पाप पुण्य, या नाट्यप्रयोग पाहण्यासाठी या ठिकाणी आहेत. नाट्यप्रयोग साधारणतः बघितल्यानंतर ऐकल्यानंतर काय वाटते, संगीत साथ तुम्हाला कशी वाटली, काय सांगाल, एक संगीत गुरु म्हणून काय सांगाल?
नाही, आमच्याच मित्र परिवारातले छान आहेत. संजय मामा आहे, पप्पा झाला, राजूभाई आहे, भेटीला छान करतायत सर.
ओके, धन्यवाद. एक नाट्य क्षेत्रामध्ये उत्कृष्ट हार्मोनियम वादक स्वरसम्राट म्हणून ज्यांना रसिकांनी पदवी दिली असे संदीप कोणसकर बुवा आपल्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा या दशावतार कारकिर्दीसाठी आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळातील अजून एक कलाकार आहेत. नाव तुमचं?
स्वप्नील नाईक.
स्वप्नील नाईक आपल्यासोबत आहेत. तुमच्या साधारणतः गेल्या वर्षी याच कंपनीत होता की कुठच्या खानोलकर, आणि यंदा या ठिकाणी आहेत.
नाही, खानोलकर दशावतार. खानोलकर दशावतार.
विनोदी भूमिका की अन्य कोणकोणत्या भूमिका करता?
विनोदी आणि विलन.
विनोदी आणि विलन भूमिका हे करतात.
विलन.
आजच्या नाट्यप्रयोगातली जी तुमची भूमिका आहे ती साधारणतः कशी आहे, काय सांगाल?
माळी.
माळ्याची भूमिका आहे, म्हणजे तिची मुलगी वगैरे असते की कोण?
माळ्याची भूमिका. नाही, मुलगी वगैरे कोण नाही. म्हणजे एक देव हा गणपती, आपले शंकर रूप घेऊन गेलेलो हा, म्हणजे त्या भक्तांच्या रक्षणार्थ.
हां हां, रक्षणासाठी.
रक्षणार्थ त्या त्यांचो सांभाळ करूचो हा त्याका.
हां, अशा स्वरूपाचा म्हणजे शिवशंभू महादेव यांनी घेतलेला अवतार, माळ्याच्या अवतारातील ही भूमिका आहे आणि तुम्ही आज साकारत आहात.
भूमिका.
तुम्हाला भूमिकेसाठी आणि तुमच्या भावी वाटचालीस आमच्या चॅनलकडून माझा सिंधुदुर्ग मीना यूट्यूब चॅनल खूप खूप शुभेच्छा. तसंच या ठिकाणी या चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळातील या जे कलाकार आहेत त्यांची आपण ओळख करून घ्या. नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव विश्वजित परब, राहणार कोनशी.
कोणशीचे परब आहेत. तुम्ही या कंपनीमध्ये साधारणतः केव्हा आलात की नवोदित या कंपनीत यंदा ठरलात?
ह्या व प्रथम वर्ष. यापूर्वी नाईक दशावतार नाट्य मंडळ झरेबांबर दोडामार्ग, सागर नाईक यांच्याजवळ
त्या कंपनीमध्ये होतात. यंदा नवीन चेहरा या कंपनीमध्ये बघायला मिळणार आहे.
कार्यरत.
आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याचं नाव आणि तुमची भूमिका कशा रीतीने तुम्ही सादर करताय, काय सांगाल?
आजचा नाट्यप्रयोग आहे पाप गेले पुण्यापाशी आणि माझी भूमिका राजा वल्लभ, मंडळ देशाचा राजकर्ता.
तुम्ही साकारताय. तुम्हाला या नाट्यप्रयोगासाठी तसंच या कंपनीमध्ये भावी जे नाट्य वाटचाल आहे त्यासाठी सुद्धा आमच्या माझा सिंधुदुर्ग मीना वारंग या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आता मोठे झाले मन तुझे देखलिया चरण
तसंच या ठिकाणी या यंदाच्या नाट्य मंडळामध्ये चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळामध्ये नवीन कलाकार आपल्यासोबत आहेत. अ, त्यांचं नाव विचारूया. नाव काय तुमचं?
मंगेश प्रभाकर लाड, बिडवाडी.
अ, मंगेश गाड, अ, बिलेवाडी, बीडवाडी, कणकवली या ठिकाणचे आहेत.
बिडवाडी, कणकवली.
आणि आजची भूमिका तुमची काय आहे, काय सांगाल?
आजची भूमिका माझी पार्वतीची आहे.
पार्वतीची आहे. ओके, धन्यवाद तुम्हाला या माझा सिंधुदुर्ग अभिनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. या चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळामध्ये अ, शिवशंभू महादेवांची भूमिका करण्यासाठी गुरुनाथ मेस्त्री हे कलाकार आहेत. यंदा या कंपनीमध्ये नवीन कलाकार या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. एक युवराजाची भूमिका सुद्धा खूप छानरित्या ते साकारतात. राजपार्टसुद्धा ते छानरित्या साकारतात. असं आगळं वेगळं स्वरूपाचं हे दशावतार कलाकार व्यक्तिमत्व या नाट्यप्रयोगामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
अरे सुटलियो, अरे बाबलियो, बाबा त्या कामाचा बाबू होता तुझो. अरे बाळाचे होळी काढून पाणी काढून त्या सकाळी लाल गेले पण मला सांगा काय माझ्या त्या लाल असा तर फक्त हे लाल कामाला लात मारलं. बापाईचं नाव सांगत आहे ना रंग मला कसा माहिती हा सगळा माझा बापाशी करून जाईल. होय तर
अशा प्रकारे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं या कोकणातील दशावतार चेंदवणकर गोरे दशावतार नाट्य मंडळातील अ, नवीन कलाकार आहेत, नवीन संच जो आहे आणि आजचा जो नवीन नाट्यप्रयोग आहे तो सादर केलेला आहे श्रीदेवी केळबाई मंदिर या ठिकाणी. आणि जाता जाता आपल्यासोबत आपले मित्र, परम मित्र, अ, पोलीस अ, क्षेत्रामध्ये काम करणारे मित्र आहेत, सोनसुरकर साहेब आहेत, ते सुद्धा या ठिकाणी दशावतार अ, कला ही जी आहे वेळात वेळ काढून या ठिकाणी पाहायला आले आहेत. त्यांचं सुद्धा आमच्या या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप अ, शुभेच्छा. त्यांना त्यांच्या अ, पोलीस अ, जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रादरम्यान त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन कॉन्टेंटसोबत आपण असणार आहोत माझा सिंधुदुर्ग मेलाद्वारा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आता आपण रजा घेतोय. Bye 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 bye.